सकाळी रिकाम्या पोटी दोन भिजवलेले अक्रोड खाल्ल्यानं चेहऱ्यावर चमक येते आणि केस मजबूत होतात. साखरेशिवाय लिंबू पाणी पिल्यानं श्वसनाची दुर्गंधी दूर होते. तुमचा मेंदू कमजोर असेल तर रोज बदामाचं सेवन करा, यामुळं मेंदूला शक्ती मिळते. पोटावर झोपणारी व्यक्ती लवकर वृद्ध होते. सकाळी रिकाम्या पोटी एक चमचा मेथीचे दाणे खाल्ल्यानं गुडघेदुखीपासून आराम मिळतो. पुदिना आणि लिंबाचा रस यांचं मिश्रण पिल्यानं तुमची पचनक्रिया सुधारेल. लिंबू आणि काकडीचा रस मिसळून प्यायल्यानं चेहऱ्याची त्वचा स्वच्छ होते. रोज एक टोमॅटो खाणाऱ्याचे केस पांढरे होत नाहीत. डोकं खाजवत असेल तर दह्यानं डोक्याला मसाज करा, यानं डोक्यातील कोंडा दूर होईल. सकाळी हिरव्या गवतावर बसून दीर्घ श्वास घेतल्यानं हृदयाचे आजार बरे होतात. जर तुम्हाला रक्तदाबाची समस्या असेल तर अंजिराचं सेवन करा. जर तुम्हाला आरसा चमकवायचा असेल तर बटाट्याच्या सालीनं स्वच्छ करा, यामुळं आरसा स्वच्छ होईल. पुदिन्याची पानं घेऊन त्वचेवर घासल्यानं त्वचा मुलायम, कोमल आणि सुंदर होईल. खजूर खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिऊ नये, त्यामुळं पचन बिघडते. जीभ पांढरी असेल तर तोंडात फोड येतात. रोज सकाळ संध्याकाळ तीस मिनिटं चालल्यानं शेकडो आजारांपासून आराम मिळतो. कांद्याचा रस केसांना लावल्यानं पांढरे केस देखील काळे होतात. हे रस लावल्यानं केस पांढरे होणे तर कमी होईलच, पण केस चमकदार होतील. नारळाचं सेवन केल्यानं व्यक्तीतील कमजोरी आणि आळस दूर होतो. वेलची पाण्यात टाकून प्यायल्यानं ताप कमी होण्यास मदत होते. रोज काकडी खाल्ल्यानं लठ्ठपणा कमी होतो. पायी चालल्यानं पाय आणि बोटांची लांबी वाढते. आले पाण्यात उकळून सकाळ संध्याकाळ प्यायल्यानं सांधेदुखीपासून आराम मिळतो. लिंबूचं सेवन लिव्हरसाठी खूप फायदेशीर आहे. शाईचा डाग असल्यास डाग असलेल्या भागावर मीठ लावून चोळा, डाग निघून जाईल. खूप थंड पाणी पिल्यानं केस गळतात. कोरफडमध्ये हळद मिसळून चेहऱ्यावर लावल्यानं डाग नाहीसे होतील. ब्रोकोली इन्सुलिनची संवेदनशीलता वाढवण्यास मदत करू शकते, त्यामुळं रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते. अनेक पदार्थ बनवून तुम्ही याला तुमच्या आहाराचा भाग बनवू शकता. यामध्ये आढळणारे फायबर मधुमेहाचा धोका कमी करण्यासाठी फायदेशीर आहे.